चला तर आता बनवते मी मस्त असं साईचं लोणी काढून तूप बनवते. ह्याच्या अगोदर पण मी तूप खूप वेळा बनवले, पण लोणी काढून मी पहिल्यांदाच बनवते. आणि हे दूध आहे विकतचं. विकतच्या दुधावर दूध का नाही, म्हशीचं दूध असेल आणि चांगल्या क्वालिटीचं असेल तर मग त्याच्यावर साय येते. मग ती साय काय करायची, साईडला काढून एका डब्यामध्ये ठेवायची. फ्रीजमध्ये ठेवायचा डब्बा 15-20 दिवस झाले की डब्बा फुल भरतो आणि नंतर मग त्याचं तूप बनवायचं. आता मी अगोदर काय करायची, जे साठलेली साय आहे तिला कढईमध्ये टाकायची आणि कमी गॅसवर एक 15-20 मिनटं तिला छान असं उकळू द्यायची आणि नंतर मग त्याचं तूप साईडला व्हायचं त्या साईचं आणि मग त्याच्यामध्ये तुळशीची पानं वगैरे घालून मग ते तूप तयार करायचे. पण हे तुपाला खूप जास्त वेळ लागतो आणि मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आणि तेव्हा खूप कमेंट आल्या होत्या की लोणी काढून करायचं. पण तेव्हा मला काय वाटत होतं, लोणी काढण्यापेक्षा ते तूप सोपं आहे. पण असं नाही, हे तूप सोपं आहे खरं तर. केल्यानंतर माहिती होतं, करायच्या अगोदर आपल्याला वाटतं कुठं लोणी काढायचं, काय करायचं, असं तसं जास्त वेळ जातो आहे असं वाटतं. पण त्याच्यापेक्षा हे तूप सोपं आहे हे मला केल्यानंतर माहिती झालं. तर कसं तूप बनवलं मी ते तुम्हाला सांगते. तर आता मी 15 दिवसाची माझी साय होती, तिला मी फ्रीजमधून एक अर्धा पाऊण तास बाहेर काढून ठेवली आणि पाऊण तासानंतर मग मिक्सरमधून फिरवलं. एक दोन मिनटं पण फिरवायचं नाही. नंतर बर्फ अगोदरच तयार करून ठेवायचा. बर्फाच्या क्यूब नंतर थोडंसं थंड पाणी घालायचं आणि अजून 1-2 मिनटं फिरवायचं. बर्फ टाकल्याने होतं काय, लोणी घट्ट होतं आणि नंतर एका कढईमध्ये किंवा छोट्या पाटीमध्ये कोणतं पण एक मोठं भांडं असेल त्या मोठ्या भांड्यामध्ये सगळं काढायचं. अजून वाटलं तर थोडंसं थंड पाणी ॲड करायचं, मस्त असं लोणी लोणी साईडला काढायचं आणि तुम्ही बघू शकता एकदम छान असा लोण्याचा गोळा आपला तयार झालेला आहे. एकदम मऊसूद असा झाला होता. नंतर कढई गरम करायची आणि कढई गरम झाली का त्याच्यामध्ये जो आपण लोण्याचा गोळा केला होता तर तो लोण्याचा गोळा छान असा बघू शकता किती छान असा पातळ व्हायला लागला आणि लगेचच तूप पण निघायला लागले. असं केलं होतं काय, माझा अनुभव सांगते. असं केलं की पटकन होते, वेळ पण वाचतोय, कढई पण जास्त घाण काळी वगैरे होत नाही, गॅस पण जास्त लागत नाही. आणि ते मी अगोदर किंवा अगोदर ज्या पद्धतीनं तूप करायची तेव्हा काय व्हायचं, कढई पण खूप जास्त काळी व्हायची, 2 दिवस तर तिला पाण्यामध्येच भिजत घालावे लागायची आणि गॅस पण जायचा. तुपाची टेस्ट खरं सांगायचं झालं तर दोन्हीची सेमच लागते. असं नाही की हे तूप छान होते ते तूप छान होत नाही, ते पण तूप खरंच खूप छान होते, पण वेळ जातो आहे. आणि हे केल्यापासून आता मी इथून पुढं कधी पण तूप करेल तर असंच करेन. आता पहिला अनुभव होता मला, थोडंसं घाबरत घाबरत करत होते मी, कसं होते काय माहिती. आणि ही रेसिपी आहे ना, तर मी जे शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता तुपाचा, त्याच्याखालीच बऱ्याच जणांनी मला रेसिपी पण सांगितली होती की ताई तुम्ही अशा पद्धतीने करा, तर तीच रेसिपी मी फॉलो केली आणि तशाच पद्धतीनं बनवते. तर इथं बघू शकता अगदी 1-2 ते 3 मिनटामध्ये तूप आहे तर आपलं छान असं व्हायला लागलं होतं. आणि नंतर तुळशीची पानं वगैरे असतील तर तुळशीची पानं घालायची किंवा खायची पानं असतील तर खायची पानं घालायची. पण माझ्याजवळ आता आमच्या घरी तुळस आहे, तर त्या तुळशीची पानं घ्यायची आणि तूप छान असं सुटलं की मग तुळशीची पानं छान अशी तडतडू द्यायची आणि तुपामध्ये तुळशीच्या पानाचा वास छान होतो. तर इथं बघू शकता आणि तूप पण असं केलं की जरा जास्त होते असं मला असं वाटते. नंतर तूप छान तयार झाले की लगेचच गाळून घ्यायचं. आता गेल्या वेळेस मी प्लॅस्टिकची गाळणी असं साईडचं कोटिंग होतं, पण बऱ्याच जणांना वाटलं की प्लॅस्टिक आहे, प्लॅस्टिक आहे, तुपामध्ये वितळलं असेल. चला म्हणलं आता स्टीलचीच गाळणी वापरू. मस्त असं आपलं तूप तयार झालं आहे. कसं वाटलं नक्की सांगा. बाय.